बलात्काराच्या घटना वाढत आहेत त्याबद्दल जागरूकता व्हावी यासाठी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. चोराला पकडायचे असेल तर चोर कसा विचार करतो हे समजून घेणे गरजेचे असते. त्याचप्रमाणे बलात्कार रोखायचा असेल तर बलात्कारी लोकांचे विचार समजून घेणे खूप गरजेचे आहे. आज रवींद्र कुमार नावाच्या सिरियल किलरविषयी माहिती जाणून घेणार आहोत. या व्यक्तीने एकतीस लहान मुलींचा बलात्कार करून खून केला. त्यातील फक्त तीन गुन्हे त्याच्यावर नोंद झाले. त्यापैकी फक्त एक गुन्हा सिद्ध झाला आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. हा व्यक्ती अशिक्षित होता, व्यसनी होता आणि मजुरीचे काम करायचा. लहान मुलांवरील लैंगिक व्हिडिओ याच्या पाहण्यात आले आणि त्याला त्याविषयी आकर्षण निर्माण झाले. ही उत्सुकता खरोखर अनुभवायची त्याची इच्छा होती, मात्र तो घाबरत होता. त्यानंतर त्याने ड्रग्ज घेण्यास सुरुवात केली आणि त्याची भीती निघून गेली. तो झोपडपट्टीसारखे मजुरांच्या वस्तीमध्ये राहत होता. तिथे लोकांची घरे अगदी साधी, घरामध्ये सहज प्रवेश करता येण्याजोगी किंवा बरेच लोक घरच्या बाहेर झोपलेले असतात. मजूर दिवसभर काम केल्यामुळे थकून रात्री गाढ झोपून जायचे आणि रवींद्रला हे चांगलेच माहिती झाले होते. तो आपली शिकार शोधण्यासाठी रात्री घराबाहेर निघायचा. दाट लोकवस्तीचा भाग असल्यामुळे त्याला त्याची शिकार मिळायची. पालकांसोबत झोपलेल्या लहान मुलांना तो स्वतःसोबत दूर निर्जन स्थळी घेऊन जायचा, जिथे त्याच्यावर त्यांच्यावर अत्याचार करून मारून टाकायचा. मला आता प्रश्न पडला असेल, एकतीस बलात्कार आणि खून होईपर्यंत त्याला पकडले कसे नाही? दारिद्र्य रेषेखालील अशिक्षित कुटुंबातील या घटना असल्यामुळे पालक यांची तक्रार देखील करत नसत. एखादी तक्रार केली तरी देखील मुलीचे मृत शरीर मिळत नसे, कारण तो घरापासून दूर घेऊन जाई. तो जसे जसे एक घटना पूर्ण करत होता तसा आत्मविश्वास त्याचा वाढत चालला होता. तो त्याच्या या निर्दयी कृत्यामुळे अधिकाधिक तरबेज होत चालला होता. परंतु प्रत्येक गुन्हेगाराचा शेवट होतो. त्याप्रमाणे एका प्रकरणामध्ये हा ओळखला आणि चौकशीमध्ये याने आतापर्यंत केलेल्या सर्व एकतीस गुन्ह्यांची कबुली दिली. मात्र पोलिसांनी फक्त तीन गुन्ह्यांची नोंद केली आणि एक गुन्हा सिद्ध झाला. पोलिसांनी न्यायालयाला मृत्यूदंडाची शिक्षा द्यावी अशी विनंती केली. मात्र न्यायालयाने सर्व गुन्हे सिद्ध न झाल्याचे कारण देत त्याला फक्त जन्मठेपेची शिक्षा दिली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की बलात्कार करणाऱ्या लोकांना कोणती शिक्षा झाली पाहिजे? तुमचे मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.